नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी वाढली, रिटायरमेंट वेळी किती एकत्रित रक्कम मिळेल जाणून घ्या. सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता 50 टक्क्यांच्या वर पोहोचला आहे. महागाई भत्त्यात झालेल्या या वाढीमुळे जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट वेळी मिळणारी ग्रॅज्युएटी 25 लाख रुपये झाली आहे, जी पूर्वी 20 लाख रुपये होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट वेळी मिळणाऱ्या या 25 लाख रुपयांवर कोणताही कर द्यावा लागणार नाही. ही रक्कम पूर्णतः टॅक्स फ्री आहे. मात्र खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी टॅक्स फ्री ग्रॅज्युएटीची मर्यादा केवळ 20 लाख रुपये आहे. 25 लाख रुपये झाली ग्रॅच्युटी. पर्सनल, पब्लिक ग्रीव्हन्स आणि पेन्शन मंत्रालयाच्या अधीन असलेल्या Department of Pension and Pensioners वेलफेअरने कार्यालयीन ज्ञापन जारी करून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50 टक्क्यांच्या वर पोहोचवल्यानंतर सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार ग्रॅच्युइटीची जास्तीत जास्त मर्यादा वाढवण्यात आली आहे. या आदेशात नमूद करण्यात आले आहे की सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयाच्या आधारावर सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन 2021 अंतर्गत रिटायरमेंट ग्रॅच्युइटी आणि मृत्यूनंतर मिळणाऱ्या ग्रॅच्युइटीच्या जास्तीत जास्त मर्यादेत 25% वाढ करण्यात आली आहे. ही मर्यादा 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये करण्यात आली असून ती 1 जानेवारी 2024 पासून लागू झाली आहे. ग्रॅच्युइटी म्हणजे काय? ग्रॅच्युइटी म्हणजे ती रक्कम जी कर्मचाऱ्याला त्याने आपल्या एम्प्लॉयरला दिलेल्या सेवांच्या बदल्यात सन्मान म्हणून दिली जाते. ही रक्कम एम्प्लॉयला रिटायरमेंट वेळी किंवा किमान 5 वर्षाच्या सेवेनंतर कंपनी सोडल्यास दिली जाते. ग्रॅच्युइटी ही कर्मचाऱ्यांच्या ग्रॉस सॅलरीचा एक भाग असतो, पण ती नियमितपणे दिली जात नाही. ती कर्मचारी कंपनी सोडत असताना एकत्रित स्वरूपात दिली जाते. ग्रॅच्युइटी कशी कॅल्क्युलेट केली जाते? ग्रॅच्युइटी ही कर्मचाऱ्याला दरमहा मिळणाऱ्या सॅलरीच्या आधारावर कॅल्क्युलेट केली जाते. ग्रॅच्युइटी मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याने किमान 5 वर्षे सतत सेवा दिलेली असावी. मात्र कर्मचारी मृत झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास हा नियम लागू होत नाही. 5 वर्षाच्या कालावधीसाठी एका वर्षात 240 कामकाजाचे दिवस मानले जातात. कर्मचारी रिटायर झाल्यास, सेवामुक्तीसाठी पात्र असल्यास, सलग 5 वर्षे एका कंपनीत सेवा दिल्यानंतर राजीनामा दिल्यास, मृत्यू झाल्यास किंवा आजारपण किंवा अपघातामुळे अपंगत्व आल्यास ग्रॅच्युइटी दिली जाते.
ग्रॅच्युइटी कॅल्क्युलेशनच्या नियमामध्ये बदलांची मागणी. अलीकडेच ट्रेड युनियनच्या प्रतिनिधींनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत झालेल्या प्री बजेट मीटिंगमध्ये ग्रॅच्युइटी कॅल्क्युलेशनच्या नियमामध्ये बदल करण्याची मागणी केली आहे. त्यांनी ग्रॅच्युइटी पेमेंट कॅल्क्युलेशनसाठी सध्याच्या 15 दिवसाच्या वेतनाऐवजी एक महिन्याचा वेतनाचा आधार घेण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे रिटायरमेंटवेळी कर्मचाऱ्यांना अधिक ग्रॅच्युइटी मिळेल. धन्यवाद.